नवी पेठ येथील इमारतीत टेस्टिंग करताना लिफ्ट कोसळल्याने जखमी व्यावसायिकाचा मृत्यू. जळगाव शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद. तीन मजली इमारतीत बसवण्यात आलेल्या लिफ्टचे टेस्टिंग करत असताना अचानक वायर रोप तुटल्याने झालेल्या अपघातात प्रकाश सायकल मार्टचे मालक जखमी होऊन उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना नवी पेठ येथील प्रकाश सायकल मार्ट येथे बुधवारी 5 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी जळगाव शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. राजकुमार प्रकाश दर्डा, वय 46, राहणार मोहाडी रोड, जळगाव असे मयत झालेल्या व्यावसायिकाचे नाव आहे. अधिक माहिती अशी की मोहाडी रोड परिसरात राजकुमार दर्डा हे आपल्या कुटुंबियांसह वास्तव्याला होते. सायकलचा व्यवसाय करून ते आपला उदरनिर्वाह करत होते. त्यांचे नवी पेठ येथील तीन मजली इमारतीत लिफ्ट बसवण्याचे काम सुरू होते. दरम्यान लिफ्टचे काम पूर्ण झाल्यानंतर लिफ्ट कर्मचारी आणि राजकुमार दर्डा हे बुधवारी 5 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता लिफ्टचे टेस्टिंग करत होते. त्यावेळी अचानक लिफ्टमधील रोप वायर तुटल्याने लिफ्ट कोसळली. त्यात राजकुमार दर्डा हे गंभीररित्या जखमी झाले. त्यांना खाजगी रुग्णालयात दाखल केले असता रात्री 12 वाजता त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. यातील सोबत असलेला एक कर्मचारी किरकोळ आणि गंभीर जखमी झाल्याचे सांगण्यात येत आहे. याबाबत जळगाव शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र सोनार हे करीत आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले नवीन वंश आणि मुलगी भूमिका असा परिवार आहे.